नमस्कार, Hindusthan Post मध्ये मी हर्षल वैद्य आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. नगर परिषद, नगरपंचायत यांच्या निकालांचा काल दिवस होता आणि संपूर्ण राज्यामध्ये धुराळा सोडला. विधानसभेला जितक्या 288 जागा आहेत तितक्याच नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचे काल निकाल लागले. याच्यामध्ये निर्विवादपणे भाजपा हा सर्वात मोठा पक्ष ठरला आणि Mahayuti ने जवळपास 200 पेक्षा जास्त जागा मिळवल्या आणि महाविकास आघाडीला अजिबातच त्यांचा धुव्वाच उडवलेला दिसतो आणि बऱ्याच ठिकाणी त्यांना जबरदस्त धक्का पण मिळालेला आहे. याचंच विश्लेषण करणं आज आपल्याला गरजेचं आहे, कारण याच्यानंतरच आता एका महिन्याभरातच महानगरपालिकांच्या निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात होतील आणि निकाल सुद्धा लागलेले असतील. त्यामुळे ह्यांचा प्रभाव कसा राहणार आहे, राज्याच्या राजकारणावरती ह्याचा कसा प्रभाव राहणार आहे, या सगळ्याचं विश्लेषण आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत ज्येष्ठ पत्रकार अनिकेत जोशी सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. सर, काल नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचे निकाल लागले, आपलं पहिले प्रतिक्रिया काय, आपलं विश्लेषण काय?
जसं तू म्हणालास त्याप्रमाणे 288 ठिकाणी या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका झाल्या. त्याच्यामध्ये 250 पेक्षा अधिक ठिकाणी Mahayuti चे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. भाजपचे त्यात 117 आहेत, शिवसेनेचे 53 आहेत आणि अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी Congress चे 37 इतक्या संख्येनं नगरसेवक निवडून आलेले आहेत. विरोधकांची जर आपण बाजू बघितली, Mahavikas Aghadi म्हणजे Congress, Sharad Pawar यांचे राष्ट्रवादी, राष्ट्रवादी Congress Sharad Pawar आणि शिवसेना उबाठा यांचे मिळून जितके नगरसेवक निवडून आलेले आहेत त्याचे कितीतरी पटीने अधिक हे भाजपचे निवडून आलेले आहेत आणि Mahayuti चे मिळून बघितले तर ती जवळजवळ संख्या 6 पटीने वगैरे अधिक होते. मला एक मुद्दा यात आणखीन एक सांगायचा आहे, तो Congress ही या तिन्ही पक्षांमध्ये, विरोधी पक्षांमध्ये वरचढ ठरलेली आहे. म्हणजे काय, तर त्यांना 10% पर्यंत राज्यातल्या नगरपालिकांमध्ये नगराध्यक्ष निवडून आणता आलेले आहेत. Congress ला 28 इतक्या संख्येने त्यांचे नगराध्यक्ष आलेले आहेत. ही जी आकडेवारी मी आता सांगतोय ही रात्री उशिरा राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेली, म्हणजे आता अधिकृत पोझिशन ही आहे. 117 भाजप, 37 अजितदादा आणि 53 एकनाथ शिंदे, Congress 28, Sharad Pawar 7 आणि उबाठा 9. आता Sharad Pawar उबाठा यांच्यापेक्षा तिपटीने अधिक हे अपक्ष किंवा लहान पक्षांच्या स्थानिक आघाड्या या 28 इतक्या संख्येनं निवडून आलेले आहेत. याच्याशिवाय एक दोन लहान पक्षांचे 8-9 अशा प्रकारचे नगरसेवक आलेले आहेत. बच्चू कडूंनी त्याच्या अचलपूर वगैरे या भागामध्ये नगराध्यक्षपदाच्या जागा जिंकलेल्या आहेत.
अशी एकंदरीत परिस्थिती आहे. जसं तू मगाशी म्हणालास त्याप्रमाणे हे विधानसभेच्याच निवडणुकीचं निकालाचं रिफ्लेक्शन आहे. जितक्या संख्येनं आमदार आहेत तितक्या संख्येनंच यांचे नगराध्यक्ष साधारणपणे आलेत असं आपल्याला म्हणता येईल. उबाठाच्या बाबतीत आपल्याला असं दिसेल की आमदारांची संख्या 20 आहे, परंतु त्यातले 10 इतकेच फक्त मुंबई बाहेरचे आहेत, 10 नगरसेवक मुंबई शहरातले आहेत, त्यामुळे त्यांची संख्या देखील त्याच प्रमाणात आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
सर, तुम्ही आता महाविकास आघाडीचं कशा पद्धतीने वर्गीकरण, कशा पद्धतीने त्यांना नगराध्यक्ष मिळाले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी ह्याच्याबद्दल सांगितलं. नेमकं महाविकास आघाडीला एवढ्या कमी जागा मिळण्याचं नेमकं कारण काय, त्यांचं नेमकं चुकलं कुठे, कशा पद्धतीने ते Mahayuti शी लढत देताना कमी पडले, आपलं विश्लेषण काय?
मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलं तेव्हा महाविकास आघाडीकडे 31 इतक्या संख्येनं खासदार निवडून आलेले होते. म्हणजे Congress चे 13-14 खासदार होते, शरद पवारांचे 8-9 आहेत आणि उद्धव ठाकरेंचे 9 खासदार निवडून आलेले आहेत. इतक्या संख्येने खासदार आलेले असताना सुद्धा विधानसभेच्या पुढच्या 4-6 महिन्यांनी जी विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये या सगळ्यांनी मार खाल्ला. याचं कारण Mahayuti च्या नेत्यांनी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर लगेच त्याचं विश्लेषण केलं, आपण कुठे कमी पडलो किंवा काय कमी पडलं याचा त्यांनी आढावा घेतला. प्रत्यक्ष मतांच्या टक्केवारीमध्ये अगदी अर्ध्या पाऊण टक्क्याचा फरक, मात्र खासदारांच्या संख्येमध्ये दुपटीचा फरक, असं चित्र लोकसभेच्या वेळेला तयार झालेलं होतं. ते सुधारण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने, जरी ते तेव्हा उपमुख्यमंत्री होते तरी त्यांनी पुढाकार घेतला, कारण भारतीय जनता पक्ष हाच त्या Mahayuti तला मोठा पक्ष तेव्हाही होता 24च्या निवडणुकीच्या आधी, आणि त्यांनी पुढाकार घेतला, त्यांनी मांडणी केली, त्यांनी सरकारचं काय काम केलं पाहिजे, सरकारनं कुठल्या क्षेत्रात लोकांना अधिक हात दिला पाहिजे किंवा मदत केली पाहिजे याचं एक गणित त्यांनी मांडलं नीट पद्धतीनं आणि ते पुढच्या 4-6 महिन्यात फॉलो केलं. म्हणजे आपल्याला असं नक्कीच म्हणता येईल की लाडकी बहीणसारखी योजना असेल, वेगवेगळ्या समाज घटकांना दिलेल्या योजना असतील, लाभार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात तयार करण्याचं काम असेल, आणि लोकसभेचं जे खोटं नॅरेटिव्ह होतं विरोधकांचं की भाजपचं सरकार जर केंद्रात आलं तर ते संविधान बदलतील, या नॅरेटिव्हवरती लोकसभेची निवडणूक मोठ्या प्रमाणात फिरलेली होती. म्हणजे महाराष्ट्रात 3 टप्प्यात मतदान झालं, त्यातल्या पहिल्या 2 टप्प्यामध्ये हे मोठ्या प्रमाणात चाललं. म्हणजे पहिल्या टप्प्याचा मोठ्याच प्रमाणात, म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग या ठिकाणी सर्व खासदार हे Congress चे आणि अन्य पक्षांचे निवडून आले असं आपल्याला दिसेल. पुढच्या 2 टप्प्यामध्ये त्यांनी अधिक प्रमाणात हे नॅरेटिव्ह खोडून काढण्याचा प्रयत्न भाजपच्या नेत्यांनी केला, पंतप्रधानांनी केला, अमित शहानी केला आणि फडणवीस वगैरे इकडे सांगत होते. त्यानंतरचे 2 टप्पे जे आहेत त्याच्यात म्हणजे भाजपचे खासदारांची संख्या वाढलेली आपल्याला दिसते.
हा सगळा नॅरेटिव्ह सेट करण्याचा जो भाग होता तो विधानसभेच्या वेळेला मोठ्या प्रमाणात झाला आणि त्यांची 132 भारतीय जनता पक्ष, शिवसेना 57-58 आणि अजित पवार 40-41 अशा संख्येने त्यांचे आमदार निवडून आले. अशाच प्रकारे म्हणजे ह्या लोकांनी जे 4-6 महिन्यात केलं हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना वर्षभरात देखील करता आलं नाही. म्हणजे लोक विधानसभेला आपलं काय चुकलं, आपण कुठे कमी पडलो, काय करायला पाहिजे, कार्यकर्त्यांना कशी ताकद दिली पाहिजे, याचा कोणताही विचार किंवा स्ट्रॅटेजी ही Congress, राष्ट्रवादी Sharad Pawar आणि उबाठा यांनी केली नाही. उबाठाचे नेते तर महाराष्ट्रात कुठे फिरलेच नाहीत या निवडणुकीमध्ये, त्यामुळे साहजिकच त्यांचे कार्यकर्ते पोरके पडले, त्यांना ताकद मिळाली नाही. आणि जसा विधानसभेचा निकाल आला तसाच निकाल या नगरपालिका आणि नगरपंचायती या निवडणुकीत आला. आता ह्याच्या पुढचा टप्पा जो आहे तो महानगरपालिकांचा तो ऑलरेडी सुरू झालेला आहे. म्हणजे आता उद्यापासून त्याचे अर्ज भरण्याची सुरुवात आहे, 30 तारखेपर्यंत अर्ज भरायचे आणि पुढच्या 2-3 दिवसामध्ये त्याची छाननी आणि अर्ज मागे घेणे ही सगळी प्रक्रिया आहे. 2-3 जानेवारी नंतर पुढचे 10-15 दिवस हे फक्त प्रचाराला आहेत आणि 15 जानेवारीला मतदान आहे. आता या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जे काही पानिपत झालेलं आहे ठाकरेंचं, ते बघता ते पुढच्या महापालिकेच्या निवडणुकीला तरी कसं तोंड देणार आहेत हा एक प्रश्न माझ्यापुढे उभा राहतो. आणि असंच चित्र महापालिकेच्या ज्या 28-29 ठिकाणी मतदान होणार आहे 15 तारखेला, त्याच्यामध्ये हेच नगरपालिका म्हणजे नगरपालिका नगरपंचायतीचं आणि विधानसभेचं चित्र हे रिपीट झालेलं दिसलं तर अजिबात आश्चर्य वाटायला नको.
सर, जसं तुम्ही म्हणालात की विधानसभेसारखेच ह्याचे पण निकाल लागले, तिथेही सर्वात मोठा पक्ष हा भाजपच होता आणि आता सुद्धा सर्वात मोठा पक्ष हा भाजपच राहिलेला आहे. भाजप हा महाराष्ट्रामध्ये एक मोठी शक्ती म्हणून उदयाला आलाय आणि एकच पक्ष मोठा पक्ष म्हणून उदयाला आलेला आहे. राजकारणावरती, महाराष्ट्राच्या राजकारणावरती, नजीकच्या असेल किंवा दूरगामी राजकारणावरती याचे काही पडसाद उमटतील का? कारण असाच शक्तिशाली पूर्वी Congress होता आणि तशीच जागा आता भाजप पण घ्यायला लागलाय, तर याचे काही परिणाम होणार आहेत असं मला वाटतं का?
नाही, भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, शंकाच नाही. नगराध्यक्षांचे आकडेवारी आता आलेले आहे आणि प्रत्यक्षात नगरसेवक यांची संख्या ही नेमकी पक्षीय त्याचं बलाबल काय आहे हे आज संध्याकाळी रात्री उशिरापर्यंत निवडणूक आयोगाकडनं आपल्याला स्पष्ट होईल. पण त्यातही भारतीय जनता पक्ष हा निम्म्यापेक्षा अधिक म्हणजे 6,800 पेक्षा अधिक नगरसेवक पदाच्या जागांसाठी ही परवाची निवडणूक झाली. त्यातल्या 3,300 पेक्षा अधिक जागा ह्या भाजपने जिंकल्या आहेत असं त्या पक्षाची आकडेवारी सांगते, निवडणूक आयोगाचे आकडे अजून यायचे. तर म्हणजे 50%च्या आसपास, 48%च्या आसपास नगरसेवकांची संख्या नगराध्यक्षांची आपण बघितलं ती निम्म्याच्या जवळ जाणारी अशी संख्या 117. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता तरी मोठाच पक्ष ठरलेला आहे. नगरसेवकांच्या आमदारांच्या संख्येतही तो मोठाच पक्ष आहे. याच्यामध्ये एक धोका असा आहे भारतीय जनता पक्षाला जो Congress चा कडे मोठ्या प्रमाणात होता. Congress कडे जेव्हा अशा प्रकारे संख्या प्रचंड होती तेव्हा त्यांचा नेत्यांचा जो नियंत्रण असतं पक्षावरचं हे थोडं सैल होत गेलं होतं आणि पक्षामध्ये गटबाजी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली Congress ला दिसली. भारतीय जनता पक्षाने हा धोका ओळखून वेळेमध्ये सावधगिरीची पावलं उचलायला हवीत आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि स्थानिक पातळीवरच्या नेत्यांना हे विश्वासात घेऊन कशा प्रकारे काम करता येईल याची मांडणी पक्षाने केली पाहिजे. एक रिड्रेसल फोरम पक्षामध्ये असला पाहिजे की कुणाची काही अडचण असेल, काही कोणाला काही समस्या असतील. जसं आता काल आपण पाहिलं की चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी जाहीरपणे सांगितलं की मला पक्षाने ताकद दिली नाही. याचा अर्थ त्यांचा रोख हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे थेट होता. त्यांना मंत्रिपद दिलं नाही हा रोख त्यांचा अमित शहा आणि मोदी यांच्याकडे असू शकतो. म्हणजे पक्षाने मला ताकद दिली नाही, मला नाकारलं आणि Congress ने त्यांच्या नेत्यांना मोठ्या प्रमाणात मदत केली असं ते सांगतात. तिथे चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांचे सगळे उमेदवार पडले आणि Congress चे विजय वडेट्टीवार यांचं मोठ्या प्रमाणात तिकडे एक स्थान निर्माण झालं. ही परिस्थिती लक्षात घेता अनेक अन्य जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे परिस्थिती तयार होऊ नये, नेते नाराज होऊ नयेत किंवा त्यांच्यावरती अन्याय होतोय अशी भावना तयार होऊ नये याची काळजी घेण्याचे एक मोठं आव्हान आता भारतीय जनता पक्षापुढे आहे आणि त्याला ते कसं तोंड देतात त्याच्यावरती त्यांची पुढच्या काळातली एकूण जे परफॉर्मन्स आहे हा राहील असं मला वाटतं.
सर, नगर परिषद नगरपंचायत यांचे निकाल आपण बघितले, हा एक ग्रामीण महाराष्ट्राचा कल आपण बघितला. आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे महाराष्ट्राच्या ग्रोथ इंजिन समजली जातात ती महानगरांचा कल आपल्याला बघायचा आहे. महानगरपालिकांमध्ये या निकालांचे पडसाद कसे उमटतील, महानगरपालिकांमध्ये चित्र काय असेल, आपल्याला काय वाटतं?
आत्ताची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे, भारतीय जनता पक्ष विरुद्ध अजितदादांची राष्ट्रवादी Congress आणि राष्ट्रवादी Congress विरुद्ध शिवसेना अशा प्रकारच्या लढाया झाल्या. या लढाया महापालिकेच्या मध्ये अधिक तीव्रतेनं होताना आपल्याला दिसतील. म्हणजे मुंबई महापालिका या ठिकाणी एकनाथ शिंदे विरुद्ध म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या इतक्या जागा आपल्याला लढायला मिळाव्यात अशी एकनाथ शिंदेची भावना आहे, त्यांचं मागणं आहे. अद्याप त्याच्यामध्ये त्यांनी काही तोडगा काढलेला नाहीये, पण आपण युतीत लढणार हे दोन्ही पक्षांनी जाहीर केलंय. अजित पवार यांच्या विरोधात भारतीय जनता पक्ष पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये लढणार हे दोन्ही बाजूनी पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. आणि अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यावरची आपली पकड कायम आहे हे आताच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलंय. 14-16 पैकी 11 ठिकाणी त्यांचे नगराध्यक्ष पुण्यामध्ये निवडून आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाला अनेक ठिकाणी मार खावा लागलेला आहे. बारामतीचं गड हा अजित पवारांनी पूर्णपणे राखलेला आहे. त्यामुळे प्रत्येक नेता, आता जसं ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना भाजपने तोडीस अशा प्रकारे आता चित्र दाखवलेलं आहे, लढाई झालेली आहे. ठाणे महानगरपालिका, भिवंडी कल्याण महानगरपालिका, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर या सगळ्या महापालिकांमध्ये पुढच्या काळामध्ये शिंदे विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशीच लढाई होणार आहे. तर आता ह्याला कसा मार्ग ते काढतात, आपण युतीत आहोत असं ते आत्ता तरी म्हणतायत, पण ही आपसातली लढाई ही त्यांना कशी टाळता येईल किंवा कसं त्यांना एकमेकाला घेऊन पुढे जाता येईल, याच्यामध्ये एक भाग असा नक्की होणार आहे की या Mahayuti तल्या पक्षांनी आपसामध्ये तीव्र लढाई केल्यानंतर Congress आणि Sharad Pawar आणि उबाठा यांची वाताहत अधिक मोठ्या प्रमाणात होणार आहे. तुम्हाला आठवत असेल तर 16 आणि 17 मध्ये ज्या निवडणुका झाल्या, 2016 आणि 2017, कल्याण डोंबिवली आणि मुंबई, त्यावेळेला देखील तेव्हा सत्तेत असणारे दोन पक्ष युतीतले म्हणजे शिवसेना आणि म्हणजे एक अखंड शिवसेना आणि भाजप यांच्या आपसामध्ये अतिशय तीव्र लढाई झाल्या होत्या आणि त्यामध्ये विरोधकांची स्पेस ही दोन्ही महानगरामध्ये संपून गेलेली आपल्याला दिसली. तसंच काही चित्र या महानगरपालिकांमध्ये देखील दिसेल आणि विरोधी पक्षांची अधिक वाताहत होईल. याच्यात मुंबई हा एक प्रचंड मोठा असा प्रश्न किंवा एक औत्सुक्याचा भाग हा राहणार आहे. इथे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर काय परिणाम होईल असं चित्र रंगवलं जातंय. त्यांच्या पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते हे अधिक उत्साहात आहेत. प्रत्यक्षामध्ये मराठी माणसाची सगळी मतं ही शिवसेनेला कधीच पडत नव्हती, बाळासाहेब ठाकरे हयात असताना देखील पडत नव्हती. त्यांची मतं, मराठी माणसाची मतं ही तेव्हा देखील काही Congress बरोबर, काही शरद पवारांच्या बरोबर, काही प्रमाणात भारतीय जनता पक्षाकडे अशा प्रकारे होती आणि आता देखील तसं चित्र राहील. थोड्याफार प्रमाणात त्यांना 1-2% मतं वाढलेली दिसतील, परंतु सत्ता येण्याएवढं, मुंबई महापालिका काबीज करण्याएवढं त्यांचं प्रभाव राहील असं मला स्वतःला तरी काही वाटत नाही. आता पुढच्या काळामध्ये आपल्याला ह्याचं चित्र पुढल्या 8-10 दिवसात अधिक स्पष्ट होईल.
सर, ग्रामीण महाराष्ट्राचा कल दाखवणाऱ्या निवडणुकांचे निकालांचं विश्लेषण आज आपण केलं. येणाऱ्या महानगरपालिकांसाठी सुद्धा आपण पुन्हा एकदा भेटणारच आहोत आणि त्याचंही विश्लेषण आपण वेळोवेळी करणारच आहोत. पण आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि इतकं सखोल विश्लेषण केलं याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार.
Thank you.
हे होते अनिकेत जोशी सर. त्यांनी आपल्याला ग्रामीण महाराष्ट्राचा कल अतिशय उत्तमपणे समजावून सांगितला. आता आपल्या सगळ्यांचंच लक्ष हा शहरी भागाकडे, म्हणजे जे महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन आहे त्या महानगरांकडे लागलेलं आहे आणि महानगरांच्या निवडणुकांमध्ये नेमकं होणार काय ह्याची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. ते वेळोवेळी ह्याचे टप्पे आपण समजावून घेणारच आहोत. पण आजची मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.